हाय फॅमिली, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आम्ही सुद्धा एकदम मजेत. तर मंडळी, मी आहे ना आज एक मोठा <laughs> पराक्रम करायला जाते आणि ते तुम्हाला मी दाखवते. खूप दिवस आहे ना मला असं वाटतंय की म्हणजे असं यूट्यूबवर केक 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 म्हणजे केक कसं बनवायचं, काय त्याला प्रिपरेशन लागतं, काय काय इन्ग्रेडियंट्स लागतात, ते सगळं काय मी खूप दिवस असं इंस्टाग्रामवर यूट्यूबवर बघत बघत होती. आणि मिथीला पण तेच बघत असते, म्हणजे तिला तिला खायला पण आवडतो, म्हणजे मला पण खायला आवडतो, आम्हाला सगळ्यांनाच केक खायला आवडतो. खूप जास्त आम्ही केक लवर आहोत, तसं सगळ्यांनाच आवडतो, पण खूप जास्त आवडतो. आणि म्हणजे असं लोकांचे केक कसं बनवतात, काय कसं बनवतात, हे असं व्हिडिओ बघून बघून आहे ना मला पण असं वाटत होतं की मी पण केक बनवावा. तर आहे ना ह्याच्या आधी आहे ना मी एकदा ट्राय केलं होतं केक बनवायचं. तर मी काय केलं होतं माहिती आहे का, एका ताईंचा व्हिडिओ बघितला होता यूट्यूबवरती की प्रे केक प्रीमिक्स आपण मागवायचं. तर ते मी ब्लिंकिटवरून आहे ना ते छोटा पॅकच मागवला होता ग्रॅममध्ये. तो पाव किलो साधारण केक होतो ना, ते तेवढंच म्हणजे हे होतं, हे होतं काय ते आपलं प्रीमिक्स होतं. आणि एक व्हिप क्रीमचं असं बघा हे मागवलं होतं. जसं मी हे मागवलं आहे ना तसं एक व्हिप क्रीमचं एक हे मागवलं, ब्लिंकिटवरूनच मागवलं आणि ते आलं सुद्धा. दुसरं मी काहीच नाही मागवलं. आणि त्या केक प्रीमिक्ससोबत आहे ना छोटे छोटे असे कलर कलरवाले ते टुटी फ्रुटीसारखे असं ते हे आले होते, त्याच्यासोबतच फ्रीमध्ये आले होते. तर म्हटलं बनवूया आपण. तर प्रीमिक्स तर चांगलं झालं, म्हणजे केकमध्ये ते आपल्या बाउलमध्ये प्रीमिक्स ॲड केलं, त्याच्यामध्ये पाणी टाकलं, बाकी काय नाही, असं बॅटर बनवलं छान टोपामध्ये प्रीमिक्स, तर मस्त झालं माझं. पण आहे ना, आणि मी क्रीम बनवायला गेली तर क्रीम बनवायला माझ्याकडे बीटर नव्हता. आता हा मी बीटर ऑर्डर केला आहे. तर मी एका ताईंचा व्हिडिओ बघितला होता, त्याच्यामध्ये होतं की आपलं आपला जो नाही आपण बीट करतो घरामध्ये, तो आपला असतो असा छोटासा असा काय बोलतात त्याला, स्पॅच्युला बोलतात काय बीटर बोलतात, मला माय एवढं आयडिया नाही आहे. तो असतो ना आपला होम घरामधला हे करायचं आपण काय पण असं बीट करायचं असेल तर घेतो. तर मी बनवलं, ताई एका ताईंचा व्हिडिओ बघितला होता की <clears throat> असं हाताने बीट करून सुद्धा क्रीम बीट होते व्यवस्थित. तर मी म्हटलं ठीक आहे आपण पण तसं करूया. पण मी तसं करायला गेली, पण अजिबात तसं करू नका तुम्ही, म्हणून मी तुम्हाला हे सुरुवातीलाच सांगते की तसं हाताने अजिबात होत नाही. माझे अक्षरशः हे हात एवढे दुखायला लागले ना, खूप सारे माझे हात दुखायला लागले की तो केक कसा उचलून तोंडात घालाय घालण्यासाठी पण माझा हात शिल्लक नाही राहिला, एवढं ते बीट करून करून. आणि अजिबात क्रीम माझी बीट झाली नाही, पातळच्या पातळच राहिली. मग ते केकचं केक तर झालं होतं व्यवस्थित रेडी प्रीमिक्सने छान, आणि मग ती क्रीम जशीच्या तशी त्या क्रे केकवर ओतली. ते कलर कलरवाले टुटी फ्रुटीसारखं आलं होतं फ्रीमध्ये, ते त्याच्यावर टाकलं आणि मी तिला म्हटलं खा जसं बनलंय तसं. तर तसं नाही होत, हाताने क्रीम बीट नाही होत, तर तुम्ही करायला जाऊ नका अजिबातच कोणाचे व्हिडिओ बघून. तर म्हणूनसाठी आहे ना मी बघा पराक्रम केलेत मस्तपैकी. मला पण असं खूप दिवस इच्छा होती की बघूया आता बघूया, आता पण मी शुअर नाही आहे की केक मी व्यवस्थित बनवू शकेल. तर आपण ट्राय करूया. ट्राय करायला काय जातं आहे ना, कोणती गोष्ट अशी सोडायची नाही की बाबा मी आयुष्यात ही गोष्ट केली नाही, अजिबात नाही. सगळ्या गोष्टी करून बघायच्या. म्हणूनसाठी आहे ना हे मी मिशोवरून ऑर्डर केलं आहे. हे बघा, हे किती वॅटचं आहे, दोनशे साठ वॅटचं आहे काहीतरी, दोनशे साठ वॅटचं आहे. आणि हे मला समथिंग साडेचारशेला वगैरे असं पडलं आहे. आणि हे मी मिशोवरून मागवलं आहे. परत केक प्रीमिक्स एक किलोचंच मागवलं आहे, ते सुद्धा मी मिशोवरूनच ऑर्डर केलं आहे. कारण आपल्या इथे जवळ मा म्हणजे जे ज्या एरियामध्ये आम्ही राहतो ना त्या एरियामध्ये जवळ असं कुठे केकचं मटेरियल, असं रॉ मटेरियल भेटतं असं शॉप नाही आहे. तिकडे दादरला वगैरे गेलं तर भेटू शकतं, पण इथे जवळपास माझ्या माहितीत तरी नाही आहे. आणि ही क्रीम अमूलची मी व्हिप क्रीम मागवली आहे ब्लिंकिटवरून. हा स्ट्रॉबेरी <laughs> क्रश मागवलं, तर केवढी मोठी बॉटल आली आहे बघा. हे क्रश मागवलं. दुसरा पायनॅपल फ्लेवर वगैरे मला पाहिजे होता, तो नाही भेटला, मग स्ट्रॉबेरी भेटला, मग स्ट्रॉबेरीच ऑर्डर केला. प्लस मी हे घेतलं आहे व्हॅनिला एसेन्स घेतलं आहे. पायनॅपल एसेन्स नाही भेटलं, ठीक आहे, म्हटलं व्हॅनिला एसेन्स तर व्हॅनिला एसेन्स. ती एक बॉटल घे ऑर्डर केली ब्लिंकिटवरूनच. आणि हा फूड कलर रेड कलर, आपला काही मोठा बिझनेस नाही, आपल्याला घरीच खायला पाहिजे, तर एकच फूड कलर मी ऑर्डर केला रेड कलरचा. आता का रेड कलरचा ऑर्डर केला आहे, तर स्ट्रॉबेरी फ्लेवरचं क्रश ऑर्डर केला म्हणून कलरसुद्धा रेडच घेतला मी. तर असं मी पराक्रम करणार आहे केक बनवण्यासाठी आणि तुमच्या तुम्हाला सुद्धा मी दाखवणार आहे. जरी चांगला झाला तरी तुम्हाला दाखवेन आणि खराब झाला तरी तुम्हाला दाखवेन. जर तुम्ही केक बनवण्यामध्ये जर एक्सपर्ट असाल तर मला त्याच्यामध्ये काही माझं जर चुकलं तर मला टिप्स कमेंटमध्ये तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेसेज करून नक्की सांगा. तर मी तुमच्यासोबत शेअर करा शेअर करणार आहे मी कसं बनवते, काय बनवते ते. चला तर मग आपण बघूयात. आणि आहे ना हे सगळं सामान तर सामग्री तर मी मागवलंच आहे, पण आहे ना माझ्याकडे हे नाही आहे, पायपिंग बॅग मला नाही मिळाली. आणि मला ते नोझल आहेत ना, ते नोझल जे नोझल असतात बघा आपल्याला डिझाईनवरती केकवरती दिसते, ते नोझलसुद्धा नाही मिळाले. म्हणजे ते सिंगल सिंगल मिळत नाहीत, पूर्ण सेट घ्यायला गेलं तर खूप सारं ते महाग पडतं. मग त्याच्यामध्ये तर मी चार केक आणून खाईन एवढ्या सगळ्या केकच्या सामानाच्या पैशामध्ये. तर ते नोझल मला नाही मिळालं. म्हणजे मिळतंय आहे मिशोवरती, पण तो खूप सारा सेट, सगळा सेट घ्यावा लागतोय, तर ते खूप मला महाग पडेल. आणि सध्या तरी मी अजून एकदासुद्धा बनवला नाही केक. एकदा बनवला ते तुमच्याशी शेअर केला, कसा फसला तो. आता मी हा सेकंड टाईम बनवून बघणार आहे आणि जर तो व्यवस्थित झाला तर मी पूर्ण सेट मागवणार आहे. तर मी यूट्यूबवरती बघितलं आहे, जर आपल्याकडे नोझल नसेल तर आपण हे बघा असा पुठ्ठा घ्यायचा आहे बघा जाड, आणि त्याला आहे ना असं म्हणजे एक नोझल फ्लावर फ्लावरवाले जे डिझाईन असते ना ती बनवण्यासाठी असं आहे ना कट करत जायचं. असं मी काहीतरी डी आय वाय करते आणि ते जर सक्सेसफुली झालं तरी तुम्हाला मी सांगेन. असे बघा असं असं कट करत जायचंय आणि मग त्याला कोन करून त्याचा आपल्याला ह्याच्याने चिपकवून घ्यायचं आहे, आपली सेलोटेपने चिपकवून घ्यायचं आहे. आणि पायपिंग बॅगसुद्धा मी तशीच बनवणार आहे, ज्या आपल्या भाजीच्या पिशव्या वगैरे असतात ना घरामध्ये, त्याचीच मी डी आय वाय करून पायपिंग बॅगसुद्धा बनवून घेणार आहे. ते दोनच माझ्याकडे सामग्री नाही आहेत.
जिथे प्रॉपर सगळं सामान मिळतं ना, केकचं रॉ मटेरियल वगैरे, आणि ज्यांचा बिझनेस असतो त्यांना ठीक आहे हो, ते लोक घेऊन येऊ शकतात. पण आपण काय कधीतरी बनवून खाणार, तर मग एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट केली तर मग काय उपयोग, एवढे सगळे पैसे जातात त्याच्यामध्ये, त्याच्यापेक्षा केक आणून खायला परवडेल. पण मी हे का हे केलंय, का सगळं मागवलंय, कारण आपल्याकडे जर असेल तर आपण कधीसुद्धा प्रीमिक्स आणून किंवा मैद्यामध्ये सोडा, बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर टाकून आपण ते केकचं बेस बनवू शकतो किंवा हे सामान. मग आता हे सामान काय मला खूप दिव खूप सारे केक बनवण्यासाठी पण उपयोगी येऊ शकतं. तर मी हे बघा, हे असं काहीसं झालंय. तर मी हे इथे आहे ना असं मस्तपैकी असं काहीतरी जरा करून छोटं वगैरे असं, हे बघा अशा टाईपमध्ये अशा टाईपमध्ये याला इथे असं सेलोटेप लावून घेते, म्हणजे पायपिंग बॅगमध्ये टाकली की बघूया आपण कशी डिझाईन येते ती <laughs> दाखवते मी तुम्हाला. बघा असं सेलोटेपने मस्त असं चिपकवून घ्यायचं. महक जाऊं काही ना काही करत राहायचं. आता माझी पोरगी घरी आली ना किती खुश होईल बघा. आताच्या आता बनवायला सांगेल, मम्मा आताच बनव केक, आताच बनव, आताच बनव. पण आताच बनवला पण असता, मला पण धीर नाही आहे बनवेपर्यंत. पण आहे ना खूप सारा राडा पडलाय घरामध्ये. तर मी हे थोडं असं बनवून घेते आणि मग जेव्हा बनवेन तेव्हा तुम्हाला दाखवते. तर मंडळी फायनली आपण केक बनवायला घेतलेला आहे आता. आणि केकचं प्रिपरेशन कर म्हणजे ते केकचं बॅटर बनवण्याच्या आधी आहे ना, मी इथे बघू शकताय तुम्ही, हे आहे ना टोप प्रीहीट करायला ठेवलेला आहे पहिला. हे बघा दाखवते तुम्हाला, म्हणजे तिथपर्यंत आपला आहे ना व्यवस्थित असा टोप प्रीहीट होईल. बघा टोप ठेवलाय, एक मोठाच टोप ठेवलाय आणि त्याच्यामध्ये आहे ना <coughs> असा स्टँड ठेवलाय आणि गॅस मीडियम ठेवलाय. हे बघा, तर व्यवस्थित असं प्रीहीट होऊ दे तोपर्यंत, इथे प्रीहीट होऊ दे तोपर्यंत आपण आहे ना इथे बॅटर बनवून घेऊया केकसाठी. आणि कसं काय बॅटर घेते, त्याच्यामध्ये किती ऑइल टाकते, किती पाणी टाकते. <laughs> मी पण पहिली तर पहिल्या केकची स्टोरी सांगितली तुम्हाला, आता हा नेक्स्ट टाइम केक बनवते मी. आता बघूया आपण, चांगला झाला तरी तुमच्याशी शेअर करेल, नाही चांगला झाला तरी तुमच्याशी शेअर करेल.
आणि आणि ना आता नोव्हेंबर चालू आहे ना, तर थर्टीला माझा बर्थडे असतो, आता जवळ आलाय.
<laughs> थर्टी नोव्हेंबरला बर्थडे असतो तिचा. जर आजचा केक चांगला झाला तर बर्थडेला सुद्धा मी हिला केक घरीच बनवून देणार आहे. बघूया कसं काय ते. चला तर मंडळी, मी हा इथे प्रीमिक्स घेतलेला आहे. हा एक किलोचा प्रीमिक्स आहे
प्रीमिक्स.
आणि मेजरमेंटसाठी आहे ना मी हा कप घेतला आहे.
जरा फॅन बंद करा. तर आहे ना ह्या मेजरमेंटमध्ये मी आहे ना बघा
ह्याच्यामध्ये टाकणार.
दोन पेले हे मी प्रीमिक्स घेणार आहे मी, दोन पेले पूर्ण, हे दोन पेले भरून बघूया आपण हे दोन पेले भरून घेतल्यावर किती किलोचा आपला केक होतो.
हम्म.
बघा हा एक पेला,
दोन पेलाचे का कसे बनणार? तीन पेलाचे बनतील.
हम्म
हा ती
आधी दोन पेल्याचं बनवून बघूया ना, जर फेल गेलं तर काय करायचं. बघू शकता इथे आहे ना मी हे दोन पेले बॅटर घेतलंय. आधी आपण हे दोन पेल्याचंच बनवून बघूया, नंतर मग तुम्हाला मी सांगेन जर चांगला झाला तर आपण मग बनवू शकतो ना नंतर, उगीच वाया गेलं तर कशाला.
हम्म.
बघा आता इथे दोन पेले, हे दोन पेले मी हे घेतलंय आणि इथे तीन चमचे ऑइल घेतलंय. आपलं खायचं जे आपलं आपण घरामध्ये तेल वापरतो ना ते तीन चमचे तेल घेतलंय.
हम्म. चपाती बनवतो, पुरी.
हम्म हम्म अजून काय बनवतो हम्म एवढंच माहिती आहे.
मला काय माहित, मला बाई एवढंच माहिती. हां,
तर तीन चमचे तेल ओतलंय मी आणि पाणी थोडं थोडं घालून घ्यायचं आहे आपल्याला.
थोडं थोडं
हम्म थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त नाही.
पीठ सारखं वाटतंय.
पीठच आहे ना बाळा ते.
आणि मम्मा ते क्रीम कधी बनवशील?
क्रीम हे आपण बेक करायला ठेवू ना.
मग हाच बेकार. मम्मा हा आहे ना स्किन कलर, असं वाटतं की चपाती बनतोय.
हम्म
<laughs>
हम्म
हम्म. मम्मा हे करू.
हम्म तर मंडळी बघू शकताय आपला आहे ना हे बॅटर बनवून झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला बॅटर बनवायचं आहे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. बघा हे असं रिबी रिबन पॅटर्नमध्ये आपल्याला बनवायचं.
हम्म.
अशी रिबन असं वरती उचललं ना असं हे बघा असं रिबन बनलं पाहिजे त्याची, असं रिबन पॅटर्न मध्ये हे बनलं पाहिजे.
हम्म.
हे बघा असं बॅटर आपल्याला हे बनवून घेतलेलं आहे. आता आता हे बॅटर आहे ना आपल्याला दुसऱ्या टीनमध्ये ओतून घ्यायचं आहे.
टॉप टाकायचे.
आणि मंडळी हे ना मी व्हॅनिला एसेन्स घेतलेला आहे. तसं काय टाकायची जरूरत तुम्हाला वाटली, तुमच्याकडे असेल अवेलेबल तर तुम्ही टाका, नसेल तर नका टाकू. दोन तीन दोन चार थेंब असे आहेत ना व्हॅनिला एसेन्सचे आपण टाकायचे.
मग मम्मा ह्याचा कलर दुसरा बनणार.
कलरसाठी नाही ते बाबू, फ्लेवर येण्यासाठी आहे.
मग फ्लेवर, हा कुठचा फ्लेवर आहे?
हा व्हॅनिला फ्लेवर आहे.
अरे मला व्हॅनिला नाही आवडत.
काय आवडतं तुला मग? तुला आवडत नाही, ठीक आहे, मग तू नको खाऊस.
ए मी खाणार.
<clears throat> बघू शकता हे असं आहे ना, आपल्याला व्हॅनिला इसेन्स टाकून थोडंसं परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
केवढा फास्ट करतेस.
हे बघा, असं रिबन पॅटर्नमध्ये झालं पाहिजे.
हम्म.
आता आपल्याला हा सगळा बॅटर आहे ना ह्या दुसऱ्या टीनमध्ये, तुमच्याकडे जो पण टीन असेल तुम्ही त्याच्यामध्ये, आता माझ्याकडे हा टीन आहे, हा डब्बा आहे, तर ह्या डब्यामध्ये मी ओतणार आहे.
कशात? हम्म.
आता ह्या डब्याला आहे ना थोडंसं, आता माझ्याकडे बटर पेपर नाही आहे तर मी थोडंसं तेल लावून घेते खाली, किंवा तुम्ही तो प्रीमिक्सच जरा भुरभुरवला तरीही चालेल, का तर आपला केक खाली चिकटू नये म्हणून.
हम्म. हम्म.
या टीनला आहे ना, या टीनला मी व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे, पूर्ण ग्रीसिंग करून, पूर्ण साईडने साईडने असं सगळं पूर्ण राऊंड आपल्याला ग्रीसिंग करून घ्यायचं आहे असं, का तर आपला केक चिपकू नये खाली म्हणून. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपर टाका. आणि हे सगळं बॅटर आपल्याला त्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे व्यवस्थित.
हम्म.
तर मंडळी इथे बघू शकता हे बॅटर आहे ना अशा प्रकारे झालंय आणि मी या भांड्यामध्ये कुकरच्या डब्यामध्ये काढून घेतलंय आणि ते आपल्याला असं टॅप करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं, कारण जेणेकरून त्याच्यामध्ये जेवढे पण बबल्स बनलेले असतील ना एअर वगैरे ते निघून जाईल. आणि छान असं आपल्याला असं टॅप टॅप करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण हा टोप ठेवलेला आहे इथे प्रीहीट करायला, तो आपला टोप चांगला प्रीहीट झालेला आहे. त्याच्यानंतर हे भांडं आता आपल्याला आतमध्ये ठेवून घ्यायचं आहे असं, हे बघू शकता असं हे भांडं आपल्याला असं व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे झाकण मारून घ्यायचं आहे या टोपावरती कव्हर करून चांगलं. अरे झाकण नाहीये, हे असं आपल्याला आहे ना टोपाच्या वरती व्यवस्थित टोपाला कव्हर करेल असं झाकण मारून घ्यायचंय. गॅस एकदम स्लोच ठेवायचा आहे आपल्याला, गॅसची फ्लेम आहे ना एकदम स्लो ठेवायची आहे, जेणेकरून तो व्यवस्थित आपला केक बेक होईल असा. म्हणजे त्याला आता छान असं वीस ते पंचवीस मिनिटं आपल्याला त्याला बेक व्हायला द्यायचं आहे आणि टूथपिक वगैरे घालून नंतर बघायचं आहे बेक कसा हो झाला असेल तर, नाहीतर नसेल बेक झाला मध्ये जर कचट वगैरे राहिला असेल तर अजून थोडा वेळ द्यायची आपल्याला पाच दहा मिनिटं. तर दाखवते मी तुम्हाला इकडे बेक तर करायला ठेवलेला आहे आपला केक. आणि आता तिथपर्यंत आपण आहे ना क्रीम बनवून घेऊया. मी दाखवते तुम्हाला क्रीम कशी बनवायची ते. तर म्हणजे आपण आहे ना दोन पेले प्रीमिक्स घेतलं होतं ना, तर हे बघा हे मी अमूलची व्हिपिंग क्रीम घेतली आहे. ती फ्रीझरमध्ये ठेवायची असते. आता मी फ्रीझरमधून बनवायच्या आधी दोन तास काढून ठेवली होती खाली फ्रीजमध्ये आणि ती थंडच पाहिजे तर लगेच बीट होते. तर मी तोच पेला ज्या पेल्याने प्रीमिक्स घेतले ना त्याच पेल्यामध्ये क्रीम ओतून घेते.
पण तू पण
हे बघा, ही एक एक पेला मी क्रीम घेतली आहे.
आता दोन स्टार्ट.
तर मंडळी इथे बघू शकताय, ज्या पेल्याने आपण प्रेमिक्स घेतलं होतं ना त्या पेल्याने एक पेला पूर्ण आणि थोडंसं जरासं त्याच्यामध्ये ही क्रीम घेतलेली आहे. क्रीम व्यवस्थित पातळ नाही झाली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तशी दिसते. आणि ही मशीन मागवलं होतं मी ह्याचं व्हिपिंग क्रीम व्हिप करायचं, तर हे असे लावून घ्यायचं त्याचं.
दोन दोन आहेत.
हे बघा, खेचून पण बघायचे. हे असं लावून घेते. पहिला ऑफ आहे.
हा
पहिला आहे ना मी दो दोन ह्याच्यावरतीच म्हणजे मीडियम लोवरतीच हे करून घेते, व्हिप करून घेते. पहिलं मी वरती व्हिप करून घेते, पहिलं मी लो ह्याच्यावरतीच व्हिप करून घेते. त्याच्यानंतर आपली क्रीम जराशी अशी जमायला लागली ना मग फास्ट ह्याच्यावरती व्हिप करून घेते. म्हणजे इथे बघू शकता आपला केक आहे ना छान असा बेक झालेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये टूथपिक घालून बघते. हे बघा, पूर्ण क्लीन आलेली आहे टूथपिक आपली, म्हणजे आपला केक छान असा बेक झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. केकचं टीन आहे ना मी बाहेर काढून ठेवलं आहे, थंड होऊ दे त्याला थोडा वेळ. तिथपर्यंत आपण आहे ना थोडा वेळ थंड झाल्याच्या नंतर त्याला आपण आहे ना साईडने असं सुरीने हे करून कॉर्नरने काढून घ्यायचं आहे बाहेर, जरा थंड होऊ दे पाच.
थांब दाखवा मला.
करू शकतो. म्हणजे इथे बघू शकताय आपला क्रीम केक बनवून रेडी आहे. पण केकला मला अजिबात त्याला काही रंगरूप देताच नाही आलं, कारण क्रीम आहे ना व्यवस्थित व्हीपच नाही झाली. काय माहीत नाही, खूप वेळ व्हीप केली पण क्रीमच व्यवस्थित व्हीप नाही झाली. जसं पण झालं तसं मी हे करून टाकलंय आणि केक माझा बिघडलेला आहे, प्रॉपर नाही झाला आहे. तो जो बेस असतो ना त्या बेसमध्ये अजून थोडंसं पाणी हवं होतं आणि थोडंसं तेल पण हवं होतं, त्याच्यामुळे तो ड्राय ड्राय झाला बेस आणि केक प्रॉपर नाही, मला कलर वगैरे टाकून प्रॉपर नाही बनवता आला. तर जे पण आहे झालंय तुमच्याशी मी शेअर करते, पण टेस्टला खूप छान झाला आहे बघा.
स्ट्रॉ पण स्ट्रॉबेरी क्रश तर लावलंस ना?
क्रश लावलाय, हां हे बघा अशा टाईपमध्ये झालाय. तसा खायला छान लागतोय. खाऊन दाखवते मी तुम्हाला,
मला पण दाखव.
थांब मी टेस्ट करून दाखवते.
आ
दाखव ना त्याच्यामध्ये. टेस्टला खूप छान झालाय, पण बाकी मला त्याला शेप किंवा काय त्याच्यावर डिझाईन किंवा काय काढताच नाही आली, कारण आहे ना हे झालं होतं ते क्रीम नाही बरोबर झाली त्याच्यामुळे. तर अशा पद्धतीने आपला केकचा हा व्हिडिओ झालेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असं करून बघा अशा पद्धतीने. व्हिडिओ आवडला असेल आपला फ्लॉप झालेला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटू अशाच एका नेक्स्ट एक्सपेरिमेंट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.
Bye bye.